नियोजनाचं केलेलं आहे काल लोकमतला काही न्यूजला गुलाबराव देवकरे हे राष्ट्रवादी अतिदादा गटामध्ये प्रवेश करणार आहेत असा मला कळाला परंतु आमच्या त्या गोष्टीला विरोध आहे गुलाबराव देवकरांना विरोध काय आहे त्यांनी पक्षाच्या विरोधात आतापर्यंत काम करण्यात आलेलं आहे आणि पक्ष बरकती त्यांनी कधीच केलेली नाही आज मा दोन हजार एकोणीसला माझे मिसेस पुष्पा ज्ञानेश्वर महाजन यांना पक्षाने उमेदवार दिलेली होती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी होती त्यांना अधिकृत तर त्यांनी त्यावेळेला पक्षाच्या उमेदवारविरुद्ध काम केलेलं आहे चंद्रशेखर अत्तरते हा पक्ष उभा होता त्यांनी त्याचा प्रचार केला त्याच्याकडून जवळपास दीड कोटी रुपयाची पलाटी लिहून घेतल्या त्या स्वतःच्या नावावर करून घेतलेल्या हे अत्तरतेच्या बाईच्या नावावर पलाठी हे देवकरांच्या मुलाच्या नावावर करून घेतलेल्या आहेत त्या पलाटी आता मला एक सांगा ज्या वेळेला गुलाबराव देवकरांना दोन हजार एकोणीसमध्ये दोन हजार नऊमध्ये नऊ नऊ खाते पक्षाने त्यांना दिलेले होते त्यांना मंत्री बनवलं पहिल्यांदाच निवडून आले होते ईश्वरलालजींच्या सांगण्यावर त्यांना ते उमेदवारी मिळाली ईश्वर बाबूजी त्यांनी उमेदवार दिली त्यांना निवडून आणलं आम्ही सगळ्यांनी काम केलं निवडून आणलं त्यांना नऊ खाते त्यांना दिलेले होते नऊ खाते देऊन ते मंत्री बनले मंत्री बनल्यानंतर आमच्या नगराध्यक्ष आम्हाला बनवण्यामध्ये त्यांनी विरोध केला आम्ही पक्षावर निवडून आलो दोन हजार बारामध्ये आणि पक्षाच्या नगराध्यक्ष आलो तिथंसुद्धा त्यांनी विरोध केला विरोधात नाही त्यांनी आमच्यावर अपात्राचे केस टाकले ती ते अपात्राचे केस सुद्धा त्यांना पक्षाने आदेश दिला की एक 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 केस एक काढण्यात यावी तरी पक्षाचे आदेश त्यांनी ऐकले नाही ते केस माझी डिझॉल्व्ह झाली शेवटी तोपर्यंत मला तारखेवर जावं लागलं मग दोन हजार सतरामध्ये नगरपालिकेचे इलेक्शन झाले त्यामध्ये मला अलिक तर माझ्यावर केस टाकले होते म्हणून तर असे म्हणजे प्रत्येक वेळेला पक्षाच्या विरोधात त्यांनी काम केलंपर्यंत काम केलेलं आहे म्हणजे हे कुठे घेऊन जावं की पक्षाने एवढं मला तुम्हाला दोन दोन वेळा उमेदवारी दिल्या नऊला चौदाला उमेदवारी दिल्या आणि दोन वेळा उमेदवारी देऊन दोन हजार एकोणीसला आमच्या विरोधात म्हणजे अपक्ष माणसाकडून पैसे घ्यायचे आणि त्याचा प्रचार करायचा आणि पक्षाच्या उमेदवाराला मतं कमी पडले तर म्हणजे पक्षाच्या विरोधात ज्या पक्षावर तो मोठा झाला मंत्री झाला त्या पक्षाला तो झाला नाही तर आता त्याला आम्ही काय घ्यायचे आणि आता तो विधानसभेला पडलेला आहे आता काय त्याला लगेच पुढका आला अजून बारीक साध सा, मंत्रिमंडळाच्या मंत्रिपद खाते ऑर्डर राहिले मंत्री राहिले आणि आता लगेच म्हणजे तुम्ही विरोधात उभे राहायचं आणि लगेच पक्ष परवेश करायचे मन भाषा करतायत म्हणजे काही जनमनची सुद्धा नाही त्याला काही याला लागलेला ला डाग आहे त्याला जर आम्ही घेतलं गुलाबराव देवकरांना हा डाग म्हणजे आमचे कार्यकर्ते आमची फडी जे चांगली ती राहणार नाही तुम्ही हा विकला गेलेला माणसं बरोबर राहा म्हणजे आम्ही सुद्धा विकल्याचा झाले सारखं म्हणजे आम्ही म्हणून आमचं म्हणणं आहे की आम्ही जिल्ह्यावर आंदोलन करू सगळ्या जिल्हा आमची संघटना आता राजीदादा काट्याची संघटना मजबूत आहे आम्ही चांगल्या पद्धतीने काम करतोय त्याला आमच्या देव गुलाबराव देवपाऱ्यांचा विरोध आहे आमच्या की त्याला घ्यायचे नाही त्याला बंदी घालायचे त्यालाही घ्यायचे नाही आम्ही वरिष्ठांना धरंगाला आमची मिटिंग झाली काल रात्री आम्ही वरिष्ठांना कळवले व्हॉट्सअपला बातम्या टाकलेल्या आहेत आणि आज हे पत्रकार प्रसिद्ध घेतलेले किंवा आम्ही ही बातमी त्यांच्यापर्यंत जायला पाहिला आम्ही लेखी स्वरूपात त्यांना आमच्या शिष्टमंडळ तिथं जिल्हा अध्यक्ष असेल तालुकाध्यक्ष असेल युवकाध्यक्ष असेल सगळे पद पदघरी घरी आम्ही तिथं जाऊ आणि त्याच्या विरुद्ध आम्ही तक्रार करू लेखी स्वरूपात तक्रार देऊ आणि त्यांना घ्यायची नाही म्हणून आपण एक बॅनर देखील लावलाय काय बॅनर समज करू बाराई बसकुर आहे ना आपल्या कल्पना आहे की त्यांनी अजितदादांना गरीच शिविगाड केलेले त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी गरीच शिरगाड केले त्यांनी त्या अशा लोकांना अशा का पदाकऱ्यांना कार्यकर्त्यांना आमच्या पक्ष घ्यायचे का ज्या नेत्यांना शिविगाड करतात त्यांना आम्ही घ्यायचे का आपलं नाव आणि पद मी ज्ञानेश्वर बादू माझे माजी नगराध्यक्ष व ओबीसी जिल्हाध्यक्ष जवळगाव जिल्हा गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा